जेवणात आपल्याला रोज वेगवेगळ्या पातळ भाज्या लागतात. आज आपण करतोय ताकातला चाकवत. खमंग चरचरीत फोडणी, नाकाला सुखावणारा सुवास, ही भाजी आणि भात म्हणजे समाधान आणि तृप्तीचा घास. हिरवीगार चाकवताची पानं धुवून बारीक चिरून घ्यायची. दोन टेबलस्पून शेंगदाणे आणि चणा डाळ एक तास भिजत घालायची. चाकवतात थोडंसं पाणी घालून हे सगळं कुकरच्या चार शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं. चार वाट्या ताकात चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा वाटलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा साखर आणि दोन टेबलस्पून बेसन. गुठळी राहणार नाही असं सगळं एकत्र करायचं. शिजलेला चाकवत पातेलीत काढून रवीनी असा घोटून घ्यायचा. त्यामध्ये बेसन मिश्रित ताक सगळं एकत्र करून मंद गॅसवरती उकळायला ठेवायचं. याच्यामध्ये शिजलेले डाळ आणि दाणेही घालून घ्यायचे. प्रोटीनची मस्त ॲडिशन. हे उकळताना एकीकडे खमंग फोडणी, दीड टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अतिशय मस्त स्वादासाठी दोन सुक्या लाल मिरच्या आणि पाव चमचा हळद. चरचरीत फोडणी उकळणाऱ्या भाजीवरती. सगळे स्वाद छान मिळून येण्यासाठी भाजीला उकळी येऊ द्यायची. अत्यंत रुचकर, तोंडाला चव आणणारी ताकातल्या चाकवताची भाजी तयार. गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, वाफाळलेली भाजी आणि वरती साजूक तुपाची धार. ही मस्त भाजी तुम्ही नक्की करून बघा.